सो हे गाईज, काय बोलतो आपली, कशा सगळे? तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे जयेश ब्लॉग्स. तर काय म्हणताय मंडळी, कशात? आज जरा ॲथलेटिक झालंय, ॲथलेटिक का काय ॲथलेटिक काहीतरी झालंय. आणि आता आपल्याला जायचंय रील शूट करायला. बघू शकता आपल्यासोबत कोण आहे, माझा स्पेशल ड्रायव्हर म्हणजे तन्मय राटे. चेहरा दाखव ना काळ्या. तर चला, हे बघा मला मॅक्सी दिले घालायला. अं, ह्याच्या आधीची क्लिप तुम्हाला दाखवतो. मी नाही, वहिनी काय बोलतात त्याचे रिएक्शन आहे का बघा.
लय बेकार दिसतंय, अंगापेक्षा भोंगा जड.
काय तनू माझे सगळे कपडे घेतो तर काय करू मी? बघितलं जाईल काय काय वहिनी मला बोलले तर आता काय कसं दिसतंय. त्या याड्यानी चांगलं घातले आणि मला असं दिले झबला. चला बघूया ब्लॉग एंड पर्यंत का जाम माझ्या उद्या. तर चला गाईज, I hope तुम्ही सिनेमॅटिक खूप एन्जॉय केला असेल, कारण का दरवेळीसारखं तुम्हाला बोरिंग करायचं नव्हतं. म्हणजे आम्ही आता इथं चाललोय, आता हे बघितलं ते बघितलं, त्यासाठी डायरेक्ट सिनेमॅटिक शॉट टाकलेत. आणि सो फायनली आता आम्ही लोक आलो चिकलूच्या घराच्या खालती. सो चला जाऊया चिकलूच्या घरी.
कोणाचं माहिती का? चिक्कू.
काही बघा आता आम्ही तनूकडे आलोय आणि तनू पक्की चिडले, पक्की म्हणजे एक नंबर चिडले.
आमच्यातली दहशत.
हे बघा दरवाजा पण नाही खोलता येत रे, दरवाजा पण नाही खोलता येत तिला. आम्ही इथून लॉक करून ठेवले, दरवाजा कशी खोलेल ती बिचारी. ही बघा आता हिच्या शिवाय ऐका फक्त तेवढंच बाकी राहिलं.
अर्धा तास मी थांबलेली, अर्धा तास.
गाईज, तुम्हाला ह्याच्यात काय डिफरंट दिसते का? केस बघा, केस.
तर चला गाईज, तर तसेच आम्ही आता आमची झेडबॅग इथं उभे केले आणि आमच्या सगळे बाकीचे मंडळी इकडेच आहेत. आणि हे बघा बाकीचे इकडे टाइमपास करतात, कोणाला मग हाक मारताय, भले ओळखीचा असू दे नसू दे. तर चला मस्त की एन्जॉय करू, फुल धमाल. गाड्या बिड्या बाकी आहेत. ओढ बाकी दिसली हे बघा.
भाई, मला लोकेशन दुसरी पाहिजे, मला माहित नाही. या काय दगडी खलगा बघायचं नुसतं इथं.
<laughs> इथून काढलं काहीच नाही बघा.
भाई, कसा दिसतो?
छपरी प्रोमॅक्स, प्रोमॅक्स छपरी प्रोमॅक्स टॉपचा. कसा
लवली गाईज,
कसा
लवली गाईज.
ज्यूस पिला दो मौसमी का, मूड ऑफ है मेरा. चला गाईस, आता आम्ही सगळीजण आलोय या साईडला पुढे, म्हणजे जो लोणावळ्याच्या इकडे खंडाळा एका एका इथं गॉगल पण बघ किती भांडते तो.
हा माझा गॉगल आहे घंट्या.
वास घे. तर चला गाईस, अशाच प्रकारे आता आपण तिकडे चाललोय वडालला, अं, लोणावळ्यातला वडाल लेकला. सो चला.
अगदी घेते येड्या.
ह्याची माऊ नाही
गप गहू.
गौरी बघितला तर तुझी अशी अशी निघाल, अशी अशी मी मुद्दाम पाठवतो आता, मुद्दाम पाठवतो मुद्दाम आता.
बाई ती गहू नाही, ती गहू ती बहीण आहे माझी राखी बहीण.
कुठं आठवण येते बघ गहू तुला, गहूची आठवण बघ ह्याला कुठं कुठे येते.
बाई बहीण आहे माझी ती बाई.
काय वेळ आले आयुष्य आलेलं रील करायला आणि आलं यांचं काय स्पॉट बाय.
शवर तेच का
ए काय नाही, चल तुझी गाडी घे, चल.
Few moments later.
चला काही आता आम्ही आमच्या इथले काशी केले आणि इथून आता आम्ही पुढे चाललोय निघायला.
तिकडे खाली खाऊ, ब्रिजच्या इथं खाऊ मॅगी.
हो का तनुकडून पार्टी असेल ना.
ब्रिज तिथं पोलीस.
गाडी बघ, गाडी बघ भाई, डिफेंडर. पोरांना फक्त गाडीच आवडते, पोरगी नाही, कधीच नाही.
भाई मला तर मला तर काय आवडतं माहितीये का, माझी स्विफ्ट.
गाडी बघ, अरे गाडी बघ पुढं.
तर चला अशा प्रकारे आता रील वगैरे करून झालंय आणि आता मी आलोय लोणावळ्यातली मॅगी खायला. म्हणजे आमचा नेहमीच ठिकाण, आमचा अड्डा बोलू शकतो. तिथं आम्ही रात्रीच्या पण कधी पण येतो तिथं. ह्याला रात्रीचा पण ऊन लागतंय. कुठं पण काय पण हा, कुठं पण काय पण, म्हणजे सांगू नाही शकत कधी काय होईल कधी काय नाही.
नाही नाही नाही, काय झटके लागते, तू पागल झालाय.
कसं पागल झालाय का
पागल आहेस का बाई?
पागल झाले का बाय,
बाई पाया प्रकार.
पागल झाले का बाय.
त्यांना, काय करेल ना काय नाही. आणि आता वेळ आली ती मॅगी खायची. मस्त की मॅगी आली. आपला त्यांना बाईला काय आवडत नाही मॅगी, त्यामुळे तुम्ही काय खाणार नाही.
भाई भाई पोरं एवढे हलकट आहे इथे, एवढे हलकट आहे, एकदा पण विचारलं नाही भाई मॅगी घे तू खा, तू खा. ही आग झाली हिच्या तोंडाची तरी खाते ही बघा, ही बघा.
फापू झाले फापू, एवढी तिकीट केले.
एवढी मॅगी देते मी त्यासाठी, एवढी
एवढी एवढी किती आहे, किती राहिली ती?
एवढी दोन घास जातील.
बाबू तुने थाना थाया. काहीच लोणावळ्यात आलं की ही माझ्या घराला भेटते, बघू शकता. हो दे खर्च, मम्मी आहे सरपंच. या मस्त की खायला. ही पक्की करती आहे, बघू शकता रास करती.
किडनॅप काय किडनॅप केलाय तनुला, किडनॅप.
अरे तुला बोललो काय?
झाली गाडी टोकली.
दादा पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
पुढे घे, पुढे घे गाडी, पुढे घे गाडी. लगेच गाडी टेकवली इथं.
पुढे पण गाडी घेतल्या बघ. चल पुढे चल.
तू चल ना पुढं.
काय नाही झालं, चल ना, येणार होत.
तर चला गाईज, पक्की करते. शेवटी फायनली आलो साजगावच्या यात्रेला. चला गाईज, आता फायनली आतमध्ये लोक आम्ही सगळे आलोय. भाऊ पण आहे तिकडे, चिकला आहे, भाऊचा तिकडे मित्र आहे, तनू आहे. आणि आम्ही लोक आता पहिले या बोटीत जाणार आहोत मगरीमध्ये. बघू, ह्यो बघा घाबरलाय, बघू आता.
इथं नको, घाबरला नाही.
घाबरला नाही, काढलाय तिकीट, आता काय बोलू नको पुढं. आला मोठा, घाबरला नाही.
बघू शकता तुम्ही जयश्री रिॲक्शन.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी।
चिकलू बघा घाबरलाय, चिकलू घाबरला, घाबरला. आता अजून जोरात, अजून जोरात नकोस. गाईज, आका जाका थ्री सिक्स्टी डिग्री, आका जाका थ्री सिक्स्टी डिग्री. अशा प्रकारे फर्स्ट टाइम या मिक्सर मध्ये बसलोय. तुझं काय म्हणणं आहे?
माझं काय नाही म्हणणं, मिक्सर बस. इथं इथं नाही एवढा काय.
मिक्सर समजेल मला. काही अशा प्रकारे आता आपला मिक्सर आमचा भैया चालू करणार आहे.
भैया, आमचा भैया चालू करणार आहे.
हे बघ आता हालायला लागलाय.
भैयाने केले वर, भैयाने केले गाडीवर.
ए मुक्या टॅगोल सूरज चव्हाण.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
अच्छा, अच्छा.
गाईज बघू शकता काय काय घेतलंय, जाम खरेदी, नुसताच राडा. आयटमला शोध, आयटमला शोध, बघू आयटम. आयटम दिसते काय कुठं आहे? हे काय घेतलंय?
ते घ्यायचंय.
घ्यायचं का? गाईज आजचा ब्लॉग आत्ता एंड करतो, कारण का आत्ता बरोबर साडेचार वाजलेत आणि काय गोष्टी दाखवल्या नाही, काय गोष्टी डायरेक्ट इन्स्टाला येतील. आणि आता पब्लिक बघू शकता कोण कोण आहे. ही बघा, ही पब्लिक बघा, इकडे जया, दक्ष, ओम्या सगळेजण भाई फुल फंटा. इकडे बघू शकता झापूक झुपूक झापूक झुपूक. भाई विचार करत असेल हे कसे आले आपल्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग डायरेक्ट इथं एंड करतोय, कारण बाकीच्या सगळ्या अपडेट इंस्टाग्रामला येतील. इंस्टाग्रामच्या I D mention केले, लवकर जाऊन चेकआउट करा काय नवीन अपडेट आलाय तो. Let's go, चला.